आई आणि मुलीचं नातं खूप सुंदर असतं. आपण ते जितकं फुलवू ना तितकं ते छान फुलत जातं. शेवटी आपल्या हातात आहे की ते किती फुलवायचंय, कसं करायचंय. कारण मुली वाढवणं सोपं नाहीये. मुलींना वाढवता वाढवता खूप अडचणी येतात, पण त्या अडचणी जेव्हा येतात ना तेव्हा त्याच्यावरती विचार करून लगेच तोडगा काढला ना तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण त्याच्यावरती मी माझ्या ह्याच्यावरनं हटणार नाही आणि त्यांनी पण हटायचं नाही, म्हणजे मग ते क्लॅशेस निर्माण होतात आणि मग नातं खूप खराब होतं. ॲक्च्युली मला असं वाटतं की आई ना आई प्रत्येक भूमिकेतनं जात असते त्या मुलांच्या वयानुसार. ती भूमिका ना तिने छान प्रकारे पार पाडून त्यांच्या मनामध्ये आईची प्रत्येक भूमिका एक जागा निर्माण करून द्यायला पाहिजे. म्हणजे जसं आता मूल जन्माला आलं की एक आईची भूमिका असते, ते बाळाला दूध पाजायचं, मोठं करायचंय आपल्याला, ते सगळा तो काळ त्याच्यात जातो. संस्कार द्यायचे असतात, तरी सगळ्या गोष्टी त्याच्यात येतात. ती एक आईची भूमिका झाली. जसं मूल शिकायला लागतं तसं तिनं गुरु व्हावं, आई सोबतच तिनं गुरु व्हावं. त्यानंतर जसं जशी मुलगी वयात वगैरे येते त्यावेळेला तिने तिची मैत्रीण व्हावं आणि मैत्रीमध्ये तिने इतका छान रॅपो बिल्डअप करावा, एक बॉन्डिंग छान तयार करावा दोघींमध्ये, की नंतर नंतर मुलीला असं वाटायला पाहिजे की म्हणजे काहीही घडलं ना की कधी एकदा जाऊन आईला सांगते. त्यांच्यामध्ये सुद्धा कधी कधी चर्चा होतात, तिची आईचा स्वभाव, तिच्या आईचा स्वभाव. मग एखादीच्या तोंडातून येतं सुद्धा की तुझी आई किती छान समजदार आहे ग, किती समजून घेते ग तुला, किती आत्ताच्या जनरेशनला धरून तुझी आई तुझ्याशी वागते बघ, अरे माझी आई अशी नाही करत, माझी आई मला खूप स्ट्रिक्टली वागणूक देते, अशी करते तशी. या गोष्टी मग पुढे येतात. कशाला मग आधी आपण आई म्हणून खराब कशाला व्हायचं मुलांच्या नजरेमध्ये? तर फक्त तेवढ्यासाठी म्हणून नाही, पण त्यांचं पण लाईफ आहे, त्यांना लाईफ छान जगू द्यायचं, त्यांना ते मेमरीज करू देत. म्हणजे असं ना खूप कठोर ह्याच्यातनं चाललंय त्यांचं लाईफ असं नाही वाटायला पाहिजे. लाईफ खूप सुंदर आहे आणि मला जगायचं आहे हे लाईफ, इतकं सुंदर त्यांना लाईफ वाटायला पाहिजे आणि ते आपल्या हातात आहे, आपण त्यांना द्यायचं असतं तसं नाही. त्यामुळे मला असं वाटतं नक्की. आणि मेन म्हणजे ना आपण काय करतो काही वेळेला त्यांना ना आपल्या आपल्या वेळचं सगळं सांगत देत असतो. आमच्या वेळी असं होतं, आमच्या वेळी ते तसं होतं, आमच्या आई वडिलांनी आम्हाला असं केलं होतं, आमच्या काका काकूंनी आम्हाला असं केलं होतं, आमच्या शाळेला शाळेला आम्ही असं जायचो. त्यांना त्याच्यात काहीही इंटरेस्ट नसतो ऐकण्यात तुम्ही काय केलं ते. हा हा विषय आपल्याला त्यांच्यासमोर जर मांडायचाच आहे ना तर तो एक कधीतरी गमतीशीर किस्सा म्हणून सांगण्यात कधीतरी हरकत नाही. पण काही वेळेला काय होतं की मोस्टली पॅरेंट्स काय करतात, ज्या वेळेला क्लॅशेस चालू असतात ना त्यावेळेला हो मग तुला कळत नाही आमच्या वेळेला असं वगैरे, अशा वेळेला काढलं ना की ते जास्त अजून चिडतात. माझ्या दोन्ही मुली माझ्या मैत्रिणी आहेत.
आणि मी आता जे काही बोलले ना, मी अक्षरशः मी त्यांच्याशी तशी वागते. म्हणजे अगदी कधी कधी लहान व्हावं लागतं त्यांच्याच बरोबर. कधी कुठे खेळायला जायचंय, कुठे सिनेमाला जायचंय, कधी दरवेळेला आम्ही जुनेच पिक्चर बघू असं पण नाहीये, तर त्यांच्या बरोबरीनं मी त्यांना जो पिक्चर आवडतो ते सुद्धा मी बघते. अगदी त्यांच्यात मिळून मिसळून असते. कधी आपण बाबा नाईन्टीन सेव्हन्टीजचे आहोत किंवा काय वगैरे आणि तुम्ही आत्ताच्या जनरेशन, काय आत्ताचं जनरेशन म्हणजे काय, आमचा वेळचं जनरेशन, हे त्यांना दरवेळेला असं दाखवून देऊन बसायचं नसतं. काही वेळेला त्यांच्याबरोबर सुद्धा आपण मिक्सअप व्हायचं असतं. तर एक नातं छान राहतं, नाही तर नातं तुटायला वेळ नाही लागत. काही काही मुली तर मी पाहिल्यात ना, रिस्पेक्ट करत नाहीत मग आईचा वगैरे. त्यामुळे मला असं वाटतं आई आणि मुलगी मैत्री जास्त आईनंतर.